नमस्कार, मी हर्षाली. बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. भुयारी गटार योजनेचे काम खोपोलीकरांसाठी डोकेदुखी. शहरातील रस्ते खोदले, पावसाळ्यात मोठ्या समस्येचा सामना करावा लागण्याची भीती. गोळेवाडी येथे दीड वर्षापासून असलेले चिकनचे दुकान तोडले, रवींद्र चव्हाण यांचा आरोप. संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी. मुंबई पुणे जुन्या महामार्गावर भीषण अपघात, कंटेनर कारवर उलटला, दोघांचा जागीच मृत्यू, सहा जण जखमी. टाकळी रस्त्याच्या डांबरीकरणाला अखेर मुहूर्त सापडला. माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील यांच्या आरोपानंतर काम सुरू. इंदिरा चौकात दिशादर्शक फलक नसल्याने वाहन चालकांचा गोंधळ. शिळफाट्यावरील इंदिरा चौकात दिशादर्शक फलक बसवण्याची मागणी. खालापूरमध्ये महाविकास आघाडीचा स्नेह मेळावा संपन्न. उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांच्या पुढाकारातून आयोजन. खोपोली नगरपालिकेच्या भुयारी गटार योजनेचे काम सध्या सुरू आहे. या कामासाठी शहरातील सर्वच रस्ते खोदून ठेवण्यात आले आहेत. पावसाळा तोंडावर आला असताना रस्ते खोदून ठेवण्यात आल्याने पावसाळ्यात खोपोलीकरांना मोठ्या समस्येचा सामना करावा लागणार असून निष्काळजीपणे काम करणाऱ्या ठेकेदारावर कारवाई करण्याची मागणी केली जात आहे. खोपोली नगरपालिकेच्या भुयारी गटार योजनेसाठी शहाण्णव कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. अनेक वर्षापासून भुयारी गटार योजनेचे काम प्रलंबित होते. या कामासाठी शासनाने निधी दिला असून पुण्यातील एक कंपनी हे काम करत आहे. या योजनेचे पाईप टाकण्यासाठी शहरातील सर्वच प्रमुख रस्ते ठेकेदाराने खोदले आहेत. पावसाळा तोंडावर आला असताना रस्त्याची दुरुस्ती न करण्यात आल्याने खोपोलीकरांना पावसाळ्यात मोठ्या समस्येचा सामना करावा लागणार आहे. विशेष म्हणजे भुयारी गटार योजनेसाठी खोदण्यात आलेले रस्ते लाखो रुपये खर्च करून बनवण्यात आले होते. भुयारी गटार योजनेच्या कामासाठी खोदण्यात आलेले रस्ते तात्काळ दुरुस्त करण्याची गरज असताना काम झाल्यानंतर तात्पुरती मलमपट्टी करून तसेच ठेवण्यात आल्याने नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. पावसाळ्यापूर्वी अशी परिस्थिती असताना पावसाळ्यात काय होईल याचा विचार केला तर मोठा त्रास स्थानिकांना सहन करावा लागणार आहे.
खोपोली नगरपालिकेच्या वतीने शहरात भुयारी गटाराचं काम सध्या सुरू आहे. गेले अनेक वर्ष नगरपालिकेची प्रस्तावित भुयारी गटार योजना रखडली होती. शासनाकडून या योजनेसाठी चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी मंजूर झाल्यानंतर या योजनेचं काम आता सध्या सुरू आहे. शहरात भुयारी गटार योजनेच्या कामासाठी ठिकठिकाणी अशा प्रकारे रस्ते खोदून ठेवण्यात आलेले आहेत. खरं तर रस्ते खोदल्यानंतर ठेकेदाराने हे रस्ते पूर्ववत करून देण्याची गरज असताना पावसाळा तोंडावर आला तरीसुद्धा शहरातील रस्ते अद्याप दुरावस्थेतच असल्याचं पाहायला मिळते. खरं म्हणजे नगरपालिकेने याकडे लक्ष देऊन जे रस्ते अत्यंत उच्च दर्जाचे केले होते ते रस्ते संबंधित ठेकेदाराकडून पावसाळ्याच्या पूर्वी व्यवस्थित करून घेण्याची गरज असताना नगरपालिकेचं प्रशासन सुद्धा याकडं दुर्लक्ष करताना दिसते. सध्या नगरपालिकेमध्ये नगरसेवक नाही आहेत. नगरपालिकेची मुदत संपून मोठा कालावधी उलटला आहे आणि मुख्याधिकारी हेच सध्या प्रशासक म्हणून नगरपालिकेचं काम पाहत आहे. त्यामुळे शहराच्या शहराची जी काही दुरावस्था होती किंवा शहराच्या ज्या काही गरजा आहेत त्याकडे पालिकेच्या प्रशासनाचं लक्ष दुर्लक्ष होताना दिसतंय आणि त्यामुळेच रस्ते उखडल्यानंतर पावसाळा सुरू व्हायला अगदी काही कालावधी शिल्लक असताना सुद्धा अद्याप रस्ते दुरुस्त करण्यात आलेले नाही आहेत. विशेष म्हणजे जे माजी लोकप्रतिनिधी आहेत ते असतील किंवा शहरातील विविध राजकीय पक्षाचे लोक असतील, यापैकी कुणीही याबद्दल ब्रही काढायला तयार नाही आहे. हे काम पुण्यातील एका कंपनीने घेतल्याची माहिती आहे. गेली काही दिवस हे काम सुरू आहे. अशा प्रकारे रस्ते खोदून कंपनी आपलं काम करत आहे, मात्र पाठीमागे जे रस्ते खोदलेत ते पूर्ववत करण्याचं, ते चांगले करण्याचं सौजन्य सदर कंपनीने अद्याप दाखवलेलं नाही आहे. त्यामुळे पावसाळ्यात खोपोलीतील नागरिकांना मोठ्या समस्येचा सामना या निमित्ताने करावा लागणार आहे.
शहरातील रस्त्यांची या कामामुळे दैना झाली असताना माजी नगरसेवक किंवा राजकीय पक्षाचे नेते काहीही बोलायला तयार नसल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. पालिकेचे अभियंता अनिल वाणी यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी सर्व रस्ते पूर्ववत केल्याचा दावा केला. तर पुण्यातील कंपनीचे कन्सल्टंट सोपान हरिदास यांनी मात्र अनेक ठिकाणी खोदलेले रस्ते अर्धवट असल्याचे मान्य केले. पाऊस कधीही येण्याची शक्यता असून पावसाळ्यात भुयारी गटार योजनेचे हे काम खोपोलीकरांसाठी चांगलीच डोकेदुखी ठरण्याची शक्यता आहे. Bureau report, Sanvad Marathi live, Khopoli. Khalapur तालुक्यातील गोळेवाडी येथे दीड वर्षापासून असलेले आपले चिकनचे दुकान दीपक शिंदे यांनी तोडल्याचा आरोप रवींद्र राजाराम चव्हाण यांनी केला आहे. सदर चिकनचे दुकान आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहाचे एकमेव साधन होते, मात्र आपले दुकान तोडण्यात आल्याने आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला असून दीपक शिंदे यांच्यावर कारवाई करण्याची मागणी रवींद्र चव्हाण यांनी लेखी पत्राद्वारे केली आहे. खालापूर तालुक्यातील गोळेवाडी येथे दीड वर्षापासून रवींद्र राजाराम चव्हाण यांचे चिकनचे दुकान आहे.
दोन दिवसांपूर्वी दीपक शिंदे यांनी आपले दुकान कोणतीही कल्पना न देता तोडल्याचा आरोप रवींद्र चव्हाण यांनी केला आहे. हे चिकनचे दुकान आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहाचे एकमेव साधन होते. मात्र आपले दुकान तोडण्यात आल्याने आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला असून दीपक शिंदे यांच्यावर कारवाई करण्याची मागणी रवींद्र चव्हाण यांनी विविध ठिकाणी पाठवलेल्या लेखी पत्राद्वारे केली आहे.
माझं इथं चिकनचं दुकान होतं दीड दोन दीड ते दोन वर्षापासून. हे गावठाण असून माझं मी एकवीस एकोणीस तारखेला दुपारी जेवायला घरी गेलो. घरी जाताना घरी जेवायला गेल्यानंतर माझा दीपक माधू शिंदे यांनी माझं दुकान तोडलं, न सांगता न काय काय करता.
रवींद्र चव्हाण यांना आपल्या मालकीच्या जागेत दुकान सुरू करण्याची परवानगी आपण दिली होती. आपल्या जागेत आपल्याला काम करायचे असल्याने चव्हाण यांना अनेकदा दुकान काढण्याची विनंती केली होती. मात्र चव्हाण यांनी त्याकडे दुर्लक्ष केल्याने नाईलाजाने आपल्याला आपल्या जागेतील दुकान काढावे लागले, असा खुलासा दीपक शिंदे यांनी केला आहे. सदर जागा आपल्या मालकीची असल्याचा दावाही शिंदे यांनी केला आहे. रवींद्र चव्हाण यांनी मात्र आपले दुकान असलेली जागा गावठाणाची असल्याचे म्हटले आहे. या प्रकरणात चव्हाण यांनी ग्रामपंचायत, तहसील कार्यालय आणि पोलीस ठाण्यात लेखी तक्रार दिली असून प्रशासन या प्रकरणात काय कारवाई करते याकडे स्थानिक ग्रामस्थांचे लक्ष लागले आहे. Bureau report, Sanvad Marathi live, Khopoli. Mumbai Pune जुन्या महामार्गावर खंडाळा राजमाची पॉइंट येथील बॅटरी हिल गावाजवळील तीव्र उतारावर कंटेनर कारवर पलटी झाल्याने झालेल्या भीषण अपघातात कारमधील दोन जणांचा दुर्दैवी मृत्यू तर सहा जण जखमी झाले आहेत. लोणावळा येथून मुंबईकडे जाणारा कंटेनर बॅटरी हिल जवळील तीव्र वळणावर लोणावळ्याकडे जाणाऱ्या कारवर पलटी झाला. अलिबागवरून कारमध्ये असलेले प्रवासी तळेगाव येथे जात होते. कारमध्ये तळेगाव येथील चौधरी कुटुंबातील आठ जण प्रवास करत होते. यामध्ये कविता दत्तात्रय चौधरी आणि दत्तात्रय चौधरी या दोघांचा जागीच मृत्यू झाला. तर योगेश चौधरी, जान्हवी योगेश चौधरी, दीपाशा चौधरी, जिगीक्षा चौधरी, मितांश चौधरी, भूमिका चौधरी हे सहा जण किरकोळ जखमी झाले असून सर्व जखमींना जवळच्या खाजगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले आहे. दत्तात्रय शेडगे, sanwadmarathilive, Khopoli. खोपोली नगरपालिकेच्या हद्दीतील ताकई रस्त्याच्या डांबरीकरणाला अखेर मुहूर्त सापडला असून मंगळवारपासून पालिकेने डांबरीकरणाचे काम सुरू केले आहे. सोमवारी माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील आणि ताकई ग्रामस्थांनी काम संथगतीने सुरू असल्याने पालिकेच्या कारभारावर संताप व्यक्त केला होता. पाटील यांनी मंजूर निधीपैकी पन्नास टक्के निधीही या कामासाठी खर्च झाला नसल्याचा आरोप करत खळबळ उडवून दिल्यानंतर मंगळवारी काम सुरू झाले.
खोपोली नगरपालिका हद्दीतील ताकई रस्ता गेली अनेक वर्ष वादात राहिला आहे. स्थानिक ग्रामस्थ आणि परिसरातील नागरिकांनी या रस्त्यासाठी आक्रमक पवित्रा घेत अनेकदा आंदोलन केले आहे. एम एम आर डी एच्या माध्यमातून या रस्त्यासाठी चार कोटी ऐंशी लाख रुपयांचा निधी आल्यानंतर या रस्त्याचे काम सुरू झाले होते. भूमिपूजन झाल्यानंतर तीन वर्ष उलटूनही आठशे मीटर लांबीच्या रस्त्याचे काम अद्याप पूर्ण झालेले नाही. सोमवारी माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील आणि ताकई ग्रामस्थांनी काम संथगतीने सुरू असल्याने पालिकेच्या कारभारावर संताप व्यक्त केला होता. पाटील यांनी मंजूर निधीपैकी पन्नास टक्के निधीही या कामासाठी खर्च झाला नसल्याचा आरोप करत खळबळ उडवून दिल्यानंतर मंगळवारपासून पालिकेने डांबरीकरणाचे काम सुरू केले आहे. Bureau report, Sanvad Marathi live, Khopoli. Mumbai पुण्याचे मध्यवर्ती ठिकाण म्हणून खोपोली शहराची ओळख आहे. खोपोली शहरातील शिळफाटा येथील इंदिरा चौकातून मुंबई, पुणे, अलिबाग, पेण, पाली या शहरांकडे जाण्याचा मार्ग आहे. इंदिरा चौकात होणारी वाहतूक कोंडी टाळण्यासाठी एकेरी वाहतूक करण्यात आली असून स्थानिक वाहन चालक नियम पाळत नसल्याने आणि इंदिरा चौकात दिशादर्शक फलक नसल्याने बाहेरून आलेल्या वाहन चालकांचा गोंधळ उडत असून इंदिरा चौकात दिशादर्शक फलक बसवण्याची मागणी केली जात आहे. मुंबई पुणे जुना राष्ट्रीय महामार्ग खोपोली शहरातून गेला आहे. एक्सप्रेसवेवर जादा टोल भरावा लागत असल्याने वाहन चालक पुण्याहून मुंबईला जाताना किंवा मुंबईहून पुण्याला येताना जुन्या महामार्गाचा वापर करून खोपोलीतून प्रवास करतात. खालापूर तालुक्यात झालेले औद्योगिकीकरण, त्यामुळे वाढलेली वाहनांची संख्या, त्यामुळे खोपोलीत अनेकदा वाहतूक कोंडी झाल्याचे पाहायला मिळते. इंदिरा चौकात होणारी वाहतूक कोंडी तर नेहमीचीच झाली आहे. खोपोली शहरातील शिळफाटा येथील इंदिरा चौकातून मुंबई, पुणे, अलिबाग, पेण, पाली या शहरांकडे जाण्याचा मार्ग आहे. इंदिरा चौकात होणारी वाहतूक कोंडी टाळण्यासाठी एकेरी वाहतूक करण्यात आली असून स्थानिक वाहन चालक नियम पाळत नसल्याने आणि इंदिरा चौकात दिशादर्शक फलकच नसल्याने बाहेरून आलेल्या वाहन चालकांचा गोंधळ उडत असून इंदिरा चौकात दिशादर्शक फलक बसवण्याची मागणी केली जात आहे. Bureau report, Sanvad Marathi live, Khopoli. Maval Lok Sabha मतदारसंघाची निवडणूक नुकतीच पार पडली. प्रचारात मग्न असलेले पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना विरंगुळा मिळावा म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या माध्यमातून स्नेह मेळाव्याचे आयोजन खालापूर येथील सुंदरबन लॉन्समध्ये करण्यात आले होते. या मेळाव्याला मोठ्या संख्येने महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आणि शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, सल्लागार नवीन घाटवळ, शिवसेना खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, काँग्रेसचे खोपोली शहर अध्यक्ष रिचर्ड जॉन, शिवसेना खोपोली प्रभारी शहर प्रमुख संतोष देशमुख, संपर्क प्रमुख उमेश गावंड, युवा सेना जिल्हा समन्वयक प्रशांत खांडेकर, युवा सेना उपजिल्हाधिकारी महेश पाटील, खोपोली शहर प्रवक्ते विलास चाळके, खालापूर शहर प्रमुख संभाजी पाटील, युवा सेना अधिकारी नितीन पाटील, तेजस पाटील, विभाग प्रमुख प्रफुल्ल विचारे, तुळशीराम पाटील, अशोक मरागजे, राजेश मेहतर आदी प्रमुखांसह मोठ्या संख्येने महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक, युवा सैनिक आणि महिला आघाडीच्या पदाधिकारी उपस्थित होत्या. Bureau report, Sanvad Marathi live, Khalapur. बातमीपत्रात आपण इथेच थांबतोय. भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.